श्रीपाद श्री वल्लभ यांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथून बाहेर पडलो आणि आम्हाला हॉटेलचाच एक माणसाने एक पेपर दिला. त्या पेपरवरती त्यांनी लिहून दिलं की काय काय मंदिर इथे आहेत आणि आपण बघू शकतो. खरं सांगू का, हे लोक ह्यांचीच भाषा फॉलो करतात. यांची भाषा आम्हाला खरंच कळत नव्हती. ते हिंदीही बोलत नव्हते. हिंदी तर एकदम तोकडं मोकळं, ज्यांना खरंच येत होतं ते बोलत होते, अदरवाईज आम्हाला भाषाच समजत नव्हती. इथे आधी लागतं कुंती माधव हे मंदिर. या मंदिरामध्ये पण त्यांच्या फोटोच्या खाली ती ती गोष्ट लिहिली होती, पण ती गोष्टसुद्धा त्यांनी त्यांच्याच भाषामध्ये त्याचं वर्णन केलं होतं, जे खरंच कळत नव्हतं. आणि आम्ही इथे कोणत्याही प्रकारचा गाईड घेतला नव्हता. त्याच्यानंतर कुकुटेश्वर मंदिर, हे सुद्धा मंदिर खूप छान होतं. इथे ना सगळीकडे गेल्यावरती आपल्या एक लक्षात येतं की यांची मंदिरं खरंच खूप भव्य आणि खूप मोठी आहेत. प्रशस्त मंदिर आहे आणि खूप स्वच्छता आहे इकडे.